दोनच भाकरी बनवायच्या होत्या, तर माझ्यासाठी एकदम छोट्या साईजची बनवली मी आणि एकदम छान टम्म फुगली होती आणि ही थोडी मोठी बनवलेली आहे मनोजसाठी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजलेले आहे ऑलमोस्ट दुपारचे 3:45 आणि ब्लॉगला उशिरा सुरुवात करत आहे. ॲक्च्युली सकाळी मला ब्लॉग शूट करायची इच्छाच नव्हती आणि घरातलं पण जास्त काही काम करता आलं नाही मला, मी केलंच नाही जास्त काम. फक्त सकाळी उठले, सकाळचं जे रुटीन आहे ते आवरलं आणि स्वयंपाक केला आणि मेडिसिन घेतली आणि झोपली. आणि कधी कधी असं होतं ना आपल्यासोबत का काहीच करायची इच्छा होत नाही, घरातले कामं नाही, काही नाही. अगदी मला तसंच झालं. म्हटलं थोडासा आराम करते मी आणि फ्रेश वाटल्याच्या नंतर मग मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. आणि मला आता बरं वाटतंय थोडासा आराम केल्यानंतर. मग आता म्हटलं चला घरातलं जेवढा पण पसारा आहे पटकन आवरून घेऊ. नॉर्मली तुम्ही माझं जे रुटीन आहे ते सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत बघतात, पण आज मी तुम्हाला फक्त माझं जे इव्हनिंग रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं हे रुटीन कसं असतं स्पेशली दुपारनंतर, तर हे तुम्हाला मी सांगणार. आणि बेराची पण छान झोप झालेली आहे, तिला सांगितलं ब्रश कर आणि आता छान पोनी बांधते तिची. आणि तिला पण आता भूक लागलेली आहे, काहीतरी देते खायला, कारण की आज होती तिची वन टाईम स्कूल. तर हॉलमधला जो पसारा आहे पटापट आवरून घेते आणि नंतर मग बोलते तुमच्यासोबत. सध्या वातावरण जे आहे ते हळूहळू खूप खराब होत आहे आणि सकाळीच तुम्हाला व्हिडिओ मगाशीच म्हणजे व्हिडिओ स्टार्ट करताना मी तुम्हाला सांगितलं का अजिबात इच्छा नव्हती काहीच आवरायचं, म्हणून सोफ्यावर जसा पसारा होता मी तसाच ठेवला होता आणि म्हटलं चला फ्रेश झाल्याच्या नंतर आवरून घेते. आणि हे कसं रोजचंच काम राहतं आणि हे रोज आपण काम करतो ते करून करून एक दिवस असा कंटाळा येतो, काहीच करावंसं वाटत नाही. अगदी मला तसंच झालं होतं, पण आपण तसा पसारा काही ठेवू शकत नाही, पण म्हणून मग आपण काय करतो, पटापट आवरून घेतो. आणि घर जसं आवरून घेतलं ना तर आपल्याला कसं पॉझिटिव्ह वाटतं, फ्रेश वाटतं. तर मी ॲक्च्युली आज आहे ना व्हिडिओ बनवणारच नव्हते, पण मग सध्या ना मला खूप सारे कमेंट्स येतात का कोमलताई तू अगोदर आहे ना असा गॅपच घेत नव्हती, पण एक आठवडा झाला का तू लगेच गॅप घेते, लगेच सुट्टी घेते, तर असं नको करत जाऊ, आम्ही तुझ्या व्हिडिओची वाट बघत असतो, 10 कधी वाजतात सकाळी तर वाट बघत असतो आणि ज्या दिवशी तुझा व्हिडिओ येत नाही त्या दिवशी आम्हाला बोर होतं. तर मग मी विचार केला ठीक आहे, सकाळी मला पॉसिबल नाही झालं, इच्छा नाही झाली व्हिडिओ शूट करायची, ॲटलिस्ट मग संध्याकाळी माझं जे संध्याकाळचं रुटीन आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करू शकते. म्हणून मग माझं जे नॉर्मल रुटीन असतं ते मी शेअर करते तुमच्यासोबत. आणि इथे परीने तिची वॉच चार्जिंगला लावली होती, वॉच घालायचीच विसरून गेली ती आज. आणि हे छोटी मोठी खेळणी परीबेला खेळत असतात, तर ती जागेवर ठेवून दिली.
वातावरण एकदम भयंकर आहे. थंडी, वारा, पाऊस कंटिन्यू 3 दिवसापासून चालू आहे. त्यामुळे मग सगळ्यांच्या तब्येत खराब झालेल्या आहेत. म्हणजे हलकंसं असं वाटतं सर्दीसारखं, थोडंसं तापासारखं. तर सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन चालू आहे. हे बघा, असा कंटिन्यू पाऊस चालू असला ना तर मग ट्रॅफिक पण खूप जास्त जाम होते आणि नंतर मग गव्हर्नमेंटकडनं पण मग मेसेज येतो का काळजी घ्या, मग अजून जास्त पाऊस पडणार आहे. कधी ऑरेंज अलर्ट देतात, कधी येलो अलर्ट देतात आणि तो ऑटोमॅटिकली मेसेज जातो सगळ्यांना गव्हर्नमेंटचा. तर अजूनपर्यंत काय आलेलं नाही, कारण की 3 दिवसापासून तर पाऊस चालू आहे, पण अजूनपर्यंत तर काय मेसेज आलेला नाही आहे. नाहीतर मग लगेचच येतो गव्हर्नमेंटचा मेसेज. चला आता हॉलचा आवरून झालेला आहे. आता मी किचनचा आवरते पटकन आणि चहा ठेवते. मनोज आलेले आहे आता चहा घेण्यासाठी. काही दिवसांपूर्वी मनोजने आणि मी एक व्हिडिओ बनवला होता आणि तुम्हा सर्वांचे खूप छान छान कमेंट्स आले होते. आणि आज मला एक कमेंट आली होती आणि ती कमेंट बघून मी खरंच रिलेट करू शकते, कारण की त्या गोष्टी माझ्यासोबत झालेल्या आहे. मागच्या वर्षी तुम्हाला माहिती आहे मला खूप त्रास झाला होता थंडीमध्ये, डिप्रेशनसारखं, आणि मी इमोशनल पण झाले होते, भारतात गेले होते. तर भरपूर जणांना असं वाटत असेल अरे काय सारखं डिप्रेशनचंही बोलत असते, पण खरं सांगू का, ज्याच्यासोबत या गोष्टी घडतात ना त्यांनाच माहिती असतं का कसं फील होतं ते. आणि ती कमेंट अशी होती का कोमल का मला सुद्धा खूप डिप्रेशनसारखं होते, मला अजिबात इथे करमत नाही आहे, मला आहे ना असं वाटतं घरी निघून जाऊ, म्हणजे भारतामध्ये निघून जाऊ, कशातच लक्ष लागत नाही, माझा मुलगा पण 5 वर्षाचा आहे. पण खरं सांगू का, जेव्हा पण असं विंटर येतो किंवा एकटेपणा ना आपल्याला खूप जाणवतो, जेव्हा एकटं असतो आपण, काही काम करायला राहत नाही, तेव्हा जास्त या गोष्टी जाणवतात. पण मला असं वाटतं कधी कधी आपण इमोशनल होऊन घाईगडबडीमध्ये निर्णय घेतलेले ना कधी पण चुकीचे असू शकतात. स्वतःला वेळ द्या, कारण की महिनाभर आपल्याला त्रास होतो, मला पण महिनाभर त्रास झाला होता. तर त्यामधून जर तुम्ही निघाले ना नंतर तुम्हाला जाणवेल नाही नाही आपण आहे ना चुकीचे निर्णय घेण्या अगोदर आहे ना आपण सावरलो, कारण की चान्स हा एकदाच मिळतो आपल्याला, सारखा सारखा चान्स मिळत नाही. म्हणून मग स्वतःला वेळ द्या, स्वतःला बिझी ठेवा आणि एकदा तुम्ही स्वतःला बिझी ठेवलं ना तर मग सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जाईल. सर्व आवरून झालं आणि एकदम किचन चकाचक असला तर मग तेवढीच काम करण्याची एनर्जी वाढते. अजून सर्व झालं आवरून, आता मी चहा ठेवणार आहे आणि चहासोबत मनोजला खायचे आहे हे टोस्ट. ॲक्च्युली हे जे टोस्ट आहे हे गव्हाच्या पिठाचे आहे अँड मेड इन फ्रान्स आहे. तर आता याला मी थोडंसं तूप लावून देणार. मला पण आवडतात पण आता मला खायची इच्छा नाही आहे. आणि ही जी क्लिनिंग तुम्हाला दिसली ही कधी कधी मी रात्री करते, टेबल वगैरे क्लीन करणं किंवा किचनचं पण असतं रात्रीच्या वेळेस, एक सकाळी आणि एक रात्री असं 2 वेळेस. पण आता माझ्याकडे वेळ होता म्हणून टेबल वगैरे सगळं लगेच क्लीन करून घेतलं, म्हणजे रात्री लगेच मला एवढं क्लीन करायची गरज नाही पडणार. आणि गवती चहा आणलेला आहे, आता काय मी चहा मसाला ऍड करत नाही यामध्ये.
गवती चहाचा एवढा तुकडा घेतला. ॲक्च्युली गवती चहाची अशी पानं नाही आहे, अशी देठ असते ना ते आहे, तेच मिळतात इथल्या शॉपमध्ये. हेल्दी टोस्ट आहे एकदम, असं खूप हेवी नाही आहे, हलके फुलके आहे हे, छोटे छोटे साईजचे आहे एकदम. किती करू टोस्ट? 2 का 3 करू?
काय म्हटली?
टोस्ट किती करू?
तीन.
3. ओके.
टोस्ट की ते हे करते ना,
टोस्ट ना?
ब्रेड नको करू.
नाही नाही, टोस्टच करते, टोस्टच. हां येस, होममेड घी. झालं. खूप मस्त टेस्ट लागते, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा असं टोस्टवर तूप वगैरे लावून. मनूने चहा घेतला आणि लगेच परत गेले ते ऑफिसच्या रूममध्ये. ॲक्च्युली सध्या त्यांना ना 5 मिनटं पण असा वेळ मिळत नाही, म्हणजे अगोदर तरी थोडंसं आहे ना वेळ मिळायचा, थोडंसं मीटिंग झाल्याच्यानंतर एखादा राऊंड तरी व्हायचा, पण फक्त जेवणाच्या वेळेस आणि जेवणाच्या वेळेस फक्त मीटिंग कंटिन्यू चालू नाही राहत, पण असं टी टाईमच्या वेळेस पण कंटिन्यू मीटिंग चहा घेता घेता तुम्ही बघितलं. आणि सध्या खूप कामाचा लोड आहे त्यांना.
तर एकदम असं थकून जातात ते, कारण की संध्याकाळी 7-7:30 वाजेपर्यंत त्यांची मीटिंग चालू असते. पहिले तरी 5-5:30पर्यंत त्यांचं काम संपून जायचं, पण ठीक आहे. माझा पण चहा घेऊन झाला, परी आली मगाशी, तिला जेवायला दिलं. आणि माझं आता संध्याकाळचं काय स्वयंपाकाला बनवायचं आहे तर तो विचार करते मी. ॲक्च्युली काय झालं होतं, तुम्हाला दाखवतेच मी, थांबा. ॲक्च्युली आज सकाळी काय झालं होतं, 7-8 वाजता मी तांदूळ आणि ही उडदाची डाळ आहे ती भिजवली होती इडली किंवा डोसा बनवण्यासाठी, आणि मला ती ग्राइंड करायची होती 12-1 वाजता. तर मी विसरूनच गेले आणि आता लक्षात आलं मगाशी, अरे हे ग्राइंड करायचं राहून गेलं, नाही तर आता संध्याकाळी मी इडली बनवली असते किंवा डोसे बनवले असते, पण काय हरकत नाही. आता तांदूळ आणि ही जी डाळ आहे एकदम चांगले भिजलेले आहेत, कारण की सकाळी 7-8 वाजता मी केलं होतं, आता 5 वाजलेले आहेत. तर हे याला छान आता ग्राइंड करून घेते. उद्या बघेल मी इडली बनवायची किंवा काय स्टफ इडली बनवायची किंवा परत डोसे बनवायचे, ते अजून काय ठरलेलं नाही आहे. पण खूप दिवस झाले म्हटलं इडली डोसे काहीच बनवलेलं नाही आहे, तर म्हटलं हे ग्राइंड करून घेऊ. नॉर्मल मी 3:1 प्रमाण घेतलेलं आहे. 3 कप छोटे कप मी तांदूळ घेतलेले आहे, जे आपले इडली डोस्यासाठी आपण कोणतेही वापरू शकतो. तर इथे जे साऊथ इंडियन लोक जे तांदूळ वापरतात इडली डोस्यासाठी, तर ते मी घेतलेले आहे. आणि नॉर्मल आपली उडदाची डाळ 1 कप, त्याच्यामध्ये मी थोडेसे मेथीदाणे आणि थोडेसे पोहे टाकले होते छान फ्लफी होण्यासाठी. आता हे जे तांदूळ आहे हे मी ग्राइंड करून घेते, थोडं पाणी काढून घेते.
मम्मा, आपण लाल बटन जाऊ डोसा बनवायचं.
हो, डोसा आवडतो ना,
हा.
आणि कसं हेल्थी आहे खूप. आणि हा असा प्रकार आहे का कोणीच बोर होत नाही, इडली असो डोसा असो. एकदम छान ग्राइंड करून घेते मी. हे बघा, छान ग्राइंड करून झालेलं आहे. आता याला मी 5 ते 10 मिनिटं कंटिन्यू मिक्स करून घेईल, जेणेकरून दुसऱ्या दिवशी छान फर्मेंट होईल ते. आता वेळ आहे 5:45 झालेले आहेत. तर म्हटलं हे डाळिंब सोलून ठेवते, सलाडला पण यूज करता येईल आणि परिबेलाला मी टिफिनमध्ये मिक्स फ्रूट पण देत असते कधी कधी, तर त्यांना पण देता येईल मला. नाही तर मग वेळेवर जर कट करायचं आणि हे सगळं सोलायचं म्हटलं ना तर उशीर लागतो. अर्ध खराब निघालं का काय.
ॲक्च्युली पूर्ण खराब निघालं. हे बघा, डाळिंब पूर्ण खराब आहे, हे टाकून द्यावं लागेल मला. आता बघितलं तुम्ही, 3-1 दिवसापूर्वीच आणलं होतं ते. आम्ही आता फ्रुट्स वगैरे घ्यायला गेलो होतो, तर मोस्टली असं फ्रुट्स खराब वगैरे निघत नाही, पण मग काय माहिती काय झालं. जेव्हा मी आणलं होतं तेव्हा तर एकदम असं लाल कलरचं होतं मस्त, आणि बाहेरून असं अजिबात असं खराब दिसत नव्हतं, पण आतमध्ये कट केल्याच्या नंतर खराब आहे. तर टाकून देते मी. स्वयंपाकाला मी आता सुरुवात करते. काय बनवायचं काय बनवायचं विचार करत होते, तर आता हिरव्या मटार तर आणलेलेच आहे, तर म्हटलं हिरव्या मटारची वाटून भाजी बनवते हिरव्या मिरचीमध्ये. मी खूप वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. हे मटार भिजवून, म्हणजे नॉर्मल जे शेंगातले वाटाणे असतात ना मटार, आपले हिरवे मटार, तर ते काढून तव्यावर भाजून मग ते जाड बारीक असं वाटून मग त्याची तेलामध्ये फोडणी करायची. तर ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर म्हटलं चला ते बनवते आणि भाकरी बनवणार आहे, बाजरीच्या 2 भाकरी. ज्वारीचं पीठ नाही आहे माझ्याकडे, बाजरीचं पीठ आहे, तर 2 भाकरी करणार आहे. थोडासा भात लावलेला आहे मी. आणि तर हे फ्रोझन मटार आहे, त्याला थोडंसं पाण्यामध्ये मी भिजवणार. थोडासा बर्फ निघून गेला ना तर मला कसं व्यवस्थित तव्यावर ते भाजता येईल. तोपर्यंत मग मी काय करते, हे नॉर्मल टेम्परेचरला येतील तोपर्यंत मी लगेच भाकरी करून घेते. भाकरी महत्त्वाच्या आहे, तर चला हे बनवते आणि नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. दोनच भाकरी बनवायच्या होत्या, तर माझ्यासाठी एकदम छोट्या साईजची बनवली मी आणि एकदम छान टम्म फुगली होती. आणि ही थोडी मोठी बनवलेली आहे मनोजसाठी. भाकरी एकदम मस्त होतात.
Lucky AI business partner. It's creating business partner. So,
2-3 दिवस पाऊस चालू असल्यामुळे आम्हाला हा लेटर बॉक्स लावताच नाही आला. तर आता मनोजने चेक केलं, पाऊस कमी झालेला आहे, तर आता ते लावून देत आहे. जस्ट त्यांचं ऑफिसचं काम संपलं आणि आता वाजलेले आहे 6:30.
पण बाहेर अंधार आहे खूप,
हो ना,
पण पाऊस चालूच आहे थोडा.
चालूच आहे का? कमी नाही झाला थोडासा? झाला होता ना?
ठीक आहे, आता कमी झालेलं आहे.
बघा, नाही तर मग नंतरच लावला तरी चालेल, एवढं पावसामध्ये नको.
बघूया काही नाही.
हवा भरपूर चालू आहे.
जेवण झालं आमचं आणि काल प्रसादाचा शिरा बनवला होता, तुम्ही बघितलं. तर काल आम्ही मोदक खाल्ले प्रसादाचा शिऱ्याचे आणि थोडे होते तर परत त्याला गरम केलं आणि आता आम्ही खात आहोत. 7 वाजलेले आहे, तर मनोजला पण उद्या जायचं आहे, तर त्याची पॅकिंग करते आता. सगळी बॅग वगैरे घेऊन येणार आहे ते आता. आणि त्यांची पॅकिंग झाल्याच्या नंतर मग मला ना लवकर एडिटिंग करायला सुद्धा बसायचं आहे. उद्याची धावपळ असणार आहे, उद्या अजून लवकर मला उठावं लागणार. आणि हे संध्याकाळचं रुटीन तुम्ही बघितलंच. आणि मला असं वाटतं की ते खूप, मला असं वाटतं नॉर्मल नुसतं असं संध्याकाळचं रुटीनचा जो व्हिडिओ आहे तो मी खूप कमी बनवलेले आहे. नॉर्मली मी सकाळपासूनच सुरुवात करते, तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, पण संध्याकाळचं स्पेशल असं जे रुटीन आहे ते खूप कमी वेळा मी शेअर केलेलं आहे. आणि आता मगाशी परिबेलाचं पण जेवण झालं आणि आता परी बुक्स रीड करायला बसणार आहे तिच्या ज्या असतात त्या रात्रीच्या जेवण झाल्याच्या नंतर. आणि काय बुक्स तिने तिच्या रूममध्ये सुद्धा ठेवलेले आहेत आणि काय तिने हॉलमध्ये सुद्धा ठेवलेले आहे. म्हणजे हॉलमध्ये बसलेली असली का मग तेव्हा ती बुक रीड करते, रूममध्ये गेल्याच्या नंतर तिच्या तेव्हा ती बुक रीड करते. झालं का?
अजून देते.
हां, देते तुला. मनोजची इथे पॅकिंग चालू आहे.
एका दिवसाचे म्हणजे एक्स्ट्रा, म्हणजे उद्या तर जाताना मी ऑफिसच कपडे घालेल, पण तिकडून येताना म्हणजे नेक्स्ट डेला थर्सडेसाठी कपडे पॅक करतोय. एक नाईट ड्रेस पण. ओके.
तू जातोय का?
आत्ता नाही ग, उद्या. आणि एक लॅपटॉपची बॅग राहील आपली.
एक्स्ट्राचं स्वेटशर्ट घेऊन ठेवा, थंडी वाजते ना, ते थंडी वाजते तिथं जास्त थंडी वाजते अजून.
नाही घेतलं ना मी स्वेटर.
घेतला? जास्त काय पॅकिंग करायची नाही, थोडीशी.
आणि मग ह्यामध्ये थोडं सकाळी फक्त ते टूथपेस्ट आणि परफ्यूम वगैरे सकाळीच पॅक करून घेईल आणि लॅपटॉपची बॅग झालं.
झालं. दमले का?
दमलं आहे पण काय आता.
कामाचाच तेवढा लोड आहे, काय करणार मग.
शेविंग पण करून घेतो.
हो चालेल.
शेविंग पण वाढली ना.
हो, नेहमीसारखं सर्व आवरून झालेलं आहे आणि ते मी तुम्हाला सांगतच असते. आणि मनोजची पण पॅकिंग झालेली आहे, तुम्ही बघितलं तर थोड्या वेळात व्हिडिओ एडिट करायला बसणार. आणि बघते आता मला थोडासा TV सुद्धा बघायचा आहे. मला थोडं 2-3 दिवस झाले तर बघितलंच नाही काही मी. आणि हो, आम्ही ना ती वेबसिरीज बघत होतो, तर खूप सारे कमेंट्स आले होते मला असे वेगवेगळे, जे डेली मी ब्लॉग अपलोड करायचे ना तेव्हा मला 1-2 कमेंट्स असायचे मी कोणत्या वेबसिरीजबद्दल बोलत होते. तर सिटाडेल आहे त्या वेबसिरीजचं नाव, वरुण धवन आणि ती समंता हिरोईन आहे. तर ती वेबसिरीज आणि खरंच खूप अमेझिंग आहे. 6 एपिसोड्स आहे पण बघण्यासारखे आहे, मस्त फायटिंग आहे त्याच्यामध्ये आणि चांगले वाटले मला. म्हणजे खूप असं महिन्यानंतर किंवा वर्षानंतर अशी वेबसिरीज आलेली आहे आणि फॅमिली सोबत बघू शकतो आपण. तर कालच संपली ती. आम्ही बघून रोज एक एक एपिसोड बघत होतो, सकाळी एक एपिसोड, संध्याकाळी एक एपिसोड असं करून. तर आम्हाला आवडली आहे. तुम्ही नसेल बघितली तर तुम्ही बघू शकता, बघण्यासारखी आहे. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ आहे तो मी इव्हिनिंगपासूनच स्टार्ट केलेला होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.